ओवी बाळा, काय इतकी काय तू काळजीत आहे? काय झालंय?
अगं आई, मी चॉकलेटचा झाड लावायचा विचार करते.
असं होय, कशासाठी पण ते झाड?
अगं बाई, आपल्याला रोज चॉकलेट नाही लागत का?
हो हो, माहिती आहे, रोज चॉकलेट लागता, मग काय चॉकलेटचं झाड लावायचं?
हा.
अरे बापरे, कसं ते लावणार तू?
पहिले ना माती आणायची, मग त्याच्यावर स्प्रे टाकायचा, मग फुल झाड आणलं.
असं करायचं का? बाप रे बाप. ठीक आहे, तुला माहिती आहे चॉकलेटचं झाड असतं म्हणून?
हम्म.
कोणी सांगितलं?
पप्पानी.
<laughs> बर, मग तू नक्की चॉकलेटचं झाड लावणार आहेस? अगदी खरं? वा वा वा, लाव आणि चॉकलेट आल्यावर मला दे हं. काय देणार ना?
अगं मोठे मुलं नाही खात.
नाही का? मग कोण खातं?
छोटे मुलं.
मग तू छोट्या मुलांना देणार?
माझ्या फ्रेंडना देणार मी.
अरे बापरे, व्हेरी गुड. चल तर मग आपण काय करूया
झाडाचं चॉकलेट बनवूया
<laughs> की चॉकलेटचं झाड काय करूया?
आणि फ्रेंडना देऊया.
ओ व्हेरी नाईस.
तुझ्या फ्रेंडला सांग की ओवीला चॉकलेट मिळाले.
असं सांगू? बर, सांगते हा. ठीक आहे, ओके, बाय.